नाशिककर ग्रो वेल्थ इन्फ्रा आपल्यासाठी घेऊन आलेत नाशिक महानगरपालिका हद्दीत असलेला विकसित परिसर म्हणजेच इंदिरानगर इथे NA प्लॉटचा भव्य दिव्य असा प्रोजेक्ट, ज्यामध्ये तुम्हाला रो हाऊस प्लॉट आणि बंगलो प्लॉट मिळू शकतात, तेही मार्केटपेक्षा योग्य दरात. फक्त 20,99,000पासून इथे प्लॉट उपलब्ध आहेत आणि प्लॉटची साईज ही 72 वारापासून ते 400 वारांपर्यंत असेल. स्वतंत्र 7/12, स्ट्रीट लाईट, 9, 12 आणि 24 मीटरचे WBM road, underground drainage line, entry gate, cement wall compound, tree plantation, plot demarcation आणि numbering, garden space, playground area, jogging track अशा 20+ एक्सक्लुझिव्ह अम्युनिटीज तुम्हाला इथे एन्जॉय करता येतील. हा प्रोजेक्ट पार्क साईड आणि मेट्रो झोनच्या मागे गुरु गोविंद सिंग कॉलेज पासून अगदी 1 मिनिट अंतरावरती आहे आणि स्ट्रॉबेरी, फ्लाइंग कलर्स, इंडोस्कॉट यांसारख्या नामांकित शाळा इथून अगदी 2 मिनिटं अंतरावरती आहे. मुंबई आग्रा हायवे, शॉपिंग मॉल, मार्केट सगळंच अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.